नमस्कार, मी जितेंद्र जाधव. बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळे असतील किंवा रफिक सेठ असतील, यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे. अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत. लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारचे अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसांच्या रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक वराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. त्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे. त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी 2 अंडी, संध्याकाळी 2 अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याच प्रमाणात आहे. तिच्या आईला पहिला वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरे वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाउंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण, चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात. असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या. नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळी असतील किंवा रफिक सेठ असतील यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे.
अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत, लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारचे अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसांच्या रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे. आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. त्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे. त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी 2 अंडे, संध्याकाळी 2 अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याचप्रमाणे आहे. तिच्या आईला पहिला वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरं वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाहुंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण, चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात, असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या कृषी. नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळी असतील किंवा रफिक सेठ असतील यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे, अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत, लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारचे अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसाच्या रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. ह्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे. त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी 2 अंडी, संध्याकाळी 2 अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याचप्रमाणे आहे. तिच्या आईला पहिला वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरं वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाहुंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात. असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या कृषी. नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळे असतील किंवा रफिक सेठ असतील यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे, अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत, लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदाळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारच्या अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसाच्या रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे. आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. ह्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे. त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी 2 अंडी, संध्याकाळी 2 अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याचप्रमाणे आहे. तिच्या आईला पहिला वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरं वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाहुंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण, चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात. असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या कृषी.
नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळी असतील किंवा रफिक सेठ असतील यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे. अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत. लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारच्या अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसाच्या रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे. आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. ह्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे.
त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी दोन अंडी, संध्याकाळी दोन अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याचप्रमाणे आहे. तिच्या आईला पहिला वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरं वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाहुंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण, चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात. असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या कृषी. नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा एक घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळे असतील किंवा रफिक सेठ असतील, यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा देखील किंवा असा घोडा आहे. अतिशय सुंदर आणि देखणा घोडा या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. असे अनेक घोडे या बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये. आपण पुढे येऊन बघूया की अनेक घोडे आहेत. लाखो रुपये किमतीचे घोडे, लाखो रुपये किमतीचे, अगदी कोट्यावधी रुपये म्हटलं तर चालेल, कारण पुणे जिल्ह्यातील पहिला घोड्याचा बाजार हा इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं तत्कालीन अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदळे यांच्या दूरदृष्टीनं सुरू झालेला हा घोडे बाजार आज पूर्ण देशभरामध्ये नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पूर्ण देशातून व्यापारी या घोडे बाजारासाठी खास करून इंदापूरमध्ये येत असतात. आपण बघतो समोर या, अजून बघूया की अनेक प्रकारचे अनेक जातीचे, मग काटेवाडी असतील, त्यामध्ये अशा अनेक जातीचे घोडे आहेत. आपण इकडे बघूया की अनेक घोडे आहेत, हजारो या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. अनेक लाखो रुपयांची बक्षिसांना.
रुपयांच्या किमती या घोड्यांच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये होत असताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर घोडे आहेत. देशातून, परदेशातून, अगदी उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून सगळ्या भागातून व्यापारी या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि आपण तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये राधा नावाची एक अतिशय 3 फूट उंचीची, 6 फूट लांब अशी म्हैस सध्या आलेली आहे. आपण ते पाहण्यासाठी आपण जाऊया थेट राधा म्हशीकडे. आपण थेट याच इंदापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये जी तालुक्यासह राज्यामध्ये जी नावलौकिक राधा नावाची म्हैस आहे, 3 फूट उंची आणि 6 फूट लांब असलेली, तब्बल 16 लाख रुपये, सॉरी, 18 लाख रुपये किमतीला तिची मागणी झालेली आहे. आणि त्याच म्हशीच्या प्रदर्शनामध्ये त्या मालकाशी बोलणार आहोत आपण. दादा, काय नाव आहे तुमचं, गाव कोणतं आणि कसं आहे, म्हणजे राधाविषयी तुम्ही काय सांगू शकता की राधा आज देशभर आणि राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुर्रा जातीच्या म्हशीला झालेली आहे. ह्याची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचं आहे. तिचं वजन सांगायचं झालं तर एक 314 किलो आहे. त्याचबरोबर खुराकात सांगायचं झालं तर खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ, त्याचबरोबर सकाळी 2 अंडी, संध्याकाळी 2 अंडी अशा प्रकारे आम्ही खुराक देतो. ती आपल्या नॉर्मल म्हशी असते त्याचप्रमाणे आहे. तिच्या आईला पहिल्या वेताला झालेली आहे ती. त्यानंतर आता तिच्या आईचे तिसरं वेत आहे, पण जे आता पण दोन तिच्या नंतर झालेले बाहुंडे ते नॉर्मल उंचीचे आहेत, पण हीच कमी उंचीचे आहे आता.
म्हणजे एखाद्या चांगल्या आणि मुरलेल्या पैलवानाला जसा खुराक असतो तसा तुम्ही राधाला खुराक देता. त्या खुराकानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन, कारण जागतिक पातळीवरती या म्हशी सर्वात बुटकी म्हणून नोंदवले, मग त्याचं काय असं लिखित झालंय का किंवा गव्हर्नमेंटने काय असं डाटा कलेक्ट करून ठेवलाय का?
काय झालं सर, आपण एका महिन्यापूर्वी सोलापूर कृषी प्रदर्शन मध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. त्यानंतर कंटिन्यू प्रदर्शन चालू होते. पुसेगाव, चिपळूण, चौथ्यांदा आम्ही इथं आहे. आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तिचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते आम्ही सबमिट केलेले आहेत. आता ते एक महिनाभरात आपलं इंडिया बुकचं रेकॉर्ड मिळून जाईल. त्यानंतर एका महिन्यानंतर आम्ही गिनीज बुक साठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मग आता ह्या प्रदर्शनामध्ये कसा प्रतिसाद लागतोय?
आता कसं झालंय, ह्या प्रदर्शनामध्ये आता शेतकऱ्यांचं भरपूर भेटतं आम्हाला. ते म्हणतात की आम्ही आता एखादा म्हातारा माणूस म्हणतो की माझं एवढं आयुष्य गेलं आतापर्यंत, पण हे एवढ्या कमी उंचीचं आम्हाला आतापर्यंत कधीच बघण्यात आलं नाही अख्ख्या आयुष्यात. असं झालं सर.
आपण बघतोय की राधाच्या मालकांनी सांगितलं की जसं एखाद्या तालमीतल्या पैलवानाला खुराक असतं तसं खुराक या राधा नावाच्या म्हशीला आहे, जी जगातील सगळ्यात बुटकी म्हैस इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या कृषी. नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण इंदापूरमध्ये कृषी महोत्सव 2025चं आयोजन इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये घोडे असतील, त्यानंतर गायी असतील, त्यानंतर बकऱ्या असतील, याच्याबरोबर अनेक वस्तूचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आज आपण त्याच प्रदर्शनामध्ये आहोत. आज पहिल्यांदा आपण घोडे बाजारामधून सुरुवात करतोय. आपण बघतोय आपल्या बाजूलाच हिरा हॉर्स फार्म वेळापूरचा एक घोडा आहे. अतिशय देखणा आणि मोठा असा घोडा आहे. तो घोडा मार्केटमध्ये आलेला आहे, तो प्रदर्शनामध्ये आलेला आहे. भैया तांबोळे असतील किंवा रफिक सेठ असतील, यांचा हा घोडा वेळापूरमधून आलेला आहे. तब्बल घोड्याची किंमत 7 लाख रुपये घोड्याची किंमत या सांगितली जाते. अतिशय मोठा.